नमस्कार, मेडिकल व्यावसायिकांसाठी कमीत कमी जागेत जास्तीत जास्त माल कसा बसवायचा यासाठी हा फर्निचर सेटअप घेऊन आलोय. नमस्कार, भारत जेनरिक विटा हे एक विट्यात आपण दीडशे स्क्वेअर फीटमध्ये एक शॉप बनवलंय. तर इथं वापरताना जवळजवळ अकरा फूट हाईट आपण वापरले. अकरा फूट वाईट हाईट वापरत असताना स्टोरेज कॅपॅसिटी जी दुकानाची आहे ते पाचशे सहाशे स्क्वेअर फीटला जेवढा माल बसत नाही तेवढा इथं आपण बसवलाय. याला हाईटवरती जाण्यासाठी लॅडर दिल्या, लॅडरला समोर स्टेनलेस स्टीलचे पाईप दिल्या, जेणेकरून लोड कॅपॅसिटी सत्तर ऐंशी किलोचा माणूस आरामात वर जाऊन माल काढू शकतोय. ड्रॉवर जर पाहायला गेला तर जवळजवळ सत्तर एक ड्रॉवर आपण यामध्ये बसवले. स्टोरेज कॅपॅसिटी खूप चांगली आहे या शॉपची. मटेरियल पार्ट ऑफ करण्यासाठी एक पार्टिशन दोन दिलेले आहेत आणि जे चॅनल वगैरे आपण वापरतो ते हेवी कॅपॅसिटीचे, जास्तीत जास्त लोड पेलतील हे वापरतोय. अठरा इंच डेप्थचा आणि सोळा इंच विड्थचा हा एक ड्रॉवर आहे. अधिक माहिती करता खाली दिलेल्या बटनवर क्लिक करा आणि आमच्याशी संपर्क करा. G-Mech furniture, कसबे डिग्रज. धन्यवाद.